वर्ष 2 वर्षांना पोरगा झाला नव्हता. काळे असताना नंदाने लग्न केलं होतं, ते पांढरे व्हायला लागले होते. त्यावेळेस महाराज मुलगा प्राप्त झाले, संतान प्राप्त झाली, संसार सफल झाला. आणि तो नंद बाबा बाबा सुद्धा नव्हता, तर त्या नगरीचा राजा होता महाराज. म्हणून भगवान परमात्मा त्याच्या घरी जन्माला म्हणजे राजाच्या घरी राजा म्हणूनच जन्माला आला. आणि तो या ठिकाणी गोकुळाचा पुढचा राजा होणार आहे याकरता त्याचा उत्सव मोठा झाला. आणि लोक महाराज काय म्हणू लागली, घरी येऊ लागली, भेटवस्तू आणू लागले, देवाला पाहण्याकरता येऊ लागली, आनंदाने नाचू लागली. आनंद घर आनंद भई प्रत्येक जण त्या ठिकाणी नाचू लागला. थोड्या उभा लागला, पौर्णिमा वाजू लागला. काय ज्या पद्धतीने ज्याला तो सांगता येईल, दाखवता येईल, त्या पद्धतीनं महाराज दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याला कारण म्हणजे गोकुळात सुखाची उत्पत्ती झाली. देव महाराज घराला आल्याच्या नंतर कशाची उधळू, तर सगळं सोनं झालं. या न्यायानं गोकुळामध्ये आनंद निर्माण झाला. आणि सगळे देवाला बघण्याकरता जाऊ लागले. नंदाचा सगळ्यांनी पाहिला, इह लोकातल्यांनी पाहिला, पण वरच्या लोकांना कसं तरी वाटायला लागलं. कुठल्या? स्वर्गातल्या. मग खाल्ल्याने बघितलं ना, आपण राहिलो म्हणले चला कुठं जायचं? अरे रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, म्हणजे इहलोकात त्यांनी बघितलं, आपण तर परलोकात राहतोय, आपला अधिकार मोठा, आपण सुद्धा बघितलं पाहिजे. रंभाधिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. कोण होते महाराज? सुख सनकादिक नारद तुंबर भक्ताच्या कोटी. विमाने गगने ताटली सकळ. अरे रखमाबाई नाचे उठवा घलनीर. म्हणजे सुरवराची विमाने गगने दाटली सकळ. सगळे आले आणि देव पाहण्याकरता, पण सगळ्याला देव दिसला, पण महादेवाला देव दाखवला नाही. याला म्हणले जरा बघलेला थांब का, कपड्यावर गेली ना आवला. बरेच वेळा महाराज चांगल्या चांगल्या माणसाची पारख कशाहून करते? कपडे होते. म्हणजे हे आता इंद्र आला, इंद्राला सोन्याचा पितांबर मुकुट, चंद्र आला, सूर्य आला, हे दिसायला गोड दिसतात, पण माझा महादेव दिसायला मात्र तुझे चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे हातात.
शोभे वासुकी हार.
ते असं आहे महाराज की गळ्यातला साप सारखा फुस करतो. म्हणजे असल्याला कुठं बारकं पोर लावते ती काय? तिनं सांगितलं अजिबात नाही, चल बागो. महादेव म्हणले मी कुठं आलो, ही कुठं हितली नाही ती, मी तर देवांचा. ते म्हणले देवांचा देवाची, तो बघितलं माझं पोर 8 दिवस झोपायचं नाही, थांब. चाललो वाड्याच्या बाहेर, घेतला वाडा लावून. जे थांबला महादेव, तो बी महादेव आहे. थांबला म्हणजे डायरेक्ट बसला. आंदोलनच केलं म्हणून जगातलं पहिलं आंदोलन सुद्धा कोणी केलं? महादेवानं. कुणाच्या दारात केलं? नंदाच्या दारात केलं. का केलं? तर देव बघू देत नाही, मग मी जागचा हलत नाही. ऊन वारा पाऊस काही येऊ दे, तिथंच बसून राहिला. यशोदा खिडकी उघडायची आणि बघायची गेला का जोगडा. पण तो जोगी काय साधा नव्हता. एक तर तो कोणाकडे येत नाही ना, आला तर पुन्हा महागारी. हे आपल्या शिवाराला सांगायची गरज नाही, तिकडं रामेश्वर इकडं उत्तरेश्वर. हा, एक तर ते कोणाकडे बघत नाही, तर बघली तर मग सुट्टीच नाही महाराज. तसं त्यानं पाहिलं म्हणजे सुट्टी नाही, बघितल्याशिवाय जाणार नाही. या न्यायाप्रमाणे देव बसून राहिले, पण महाराज नाही बघू दिलं. मग भगवान परमात्म्याला वाटलं महादेव म्हणजे माझा आत्मा, मी आता माझा आत्मा बाहेर. देव म्हणले जमणार नाही, मग दर्शन दिलंच पाहिजे. मग पर्याय आई तर दाखवत नाही, मग आपणच काहीतरी करामत करावी. पाळण्यात बसून पंचम धरला, आणि काय केलं? अगं रडते ग माझे बाळ हे ताने, समजाविता नाही समजाविता नाही. दिवस उगवला आणि ब्रह्ममुहूर्तावर देवानं काकड्याला आवाज काढला. कसा काकडा केला? वरडायला सुरुवात केली. पहाटपासून अंगारा दुपारा देवऋषी वैद्य सगळे जाऊन झाले. मा गेलं ते खाया देते म्हणजे हे का अजिबात नाही, नुसतं रडायचा. मग मोठा साधू बोलावला देवऋषी. त्याला म्हणले बघा महाराज हे का रडतंय? ते म्हणले हे बघा हात बघितला, ते काय आताच्या डॉक्टर नव्हतं, अर्धा तास हा कर उ कर डोळा उघड आणि पुन्हा म्हणतोय पुन्हा काय होतंय तुला? म्हणले इतके काय मजा लावली होती काय, तुझ्यापेक्षा जनावराची बरी. ते न विचारता सांगतोय हिला काय झालंय ते. तसं त्यानं हात लावला, डोळे बघितले, सगळं केलं आणि म्हणले हे बघा हे का रडतं हे मला माहिती, लगेच थांबतंय. का थांबतंय? म्हणले ह्याला फक्त घरातनं बाहेर काढा आणि घराच्या बाहेर जो जोगी बसलाय ना त्याच्या हातात द्या, ते रडायचं थांबतंय. ते म्हणले जमणार नाही. मग म्हणले हे थांबणार नाही, काय करायचं? म्हणले नाविलाज झाला आणि उचललं आणि महादेवाच्या जसं महाराज हातात दिलं तसं देव महाराज हसायला लागला आणि हसायला लागला. महादेवाची त्यांची भेट झाली. आता देव भेटले तसं जसे चांगली माणसं भेटतात तशी वाईट सुद्धा. आता चांगल्याचा नंबर संपला आणि वाईटाचा दारी सुरू झाला. वाईट कोण? पहिला आला महाबळ भट्ट, पंचांग काढून तो कंसानेच लावला होता. त्यानं सांगितलं हे मागच्या जन्मीचं शुकर आहे, हे घराला बट्टा लावेल, काळ लावेल, यानं 56 कोटी यादव बुडतील, एक दिवस सुरापान करून मरतील, हे लोकांच्या सुनांच्या पदराला हात घालेल, हे लोकांची घर फोडील, चोरी करील. आता तो महाबळ भट्ट काय खोटं बोलला होता का? त्यातलं ह्यानी एक सुद्धा ठेवलं नाही, जेवढं सांगितलं तेवढं सगळं केलं ह्यानी. पण त्याच्या आईला ते खपलं नाही. ते म्हणले तुम्ही काहीतरी सांगताय. ते म्हणले विश्वास ठेव, ह्याला खादा खादन पुरून टाक. त्यानं सांगितलं जमणार नाही. पाळण्यातून देव म्हणले आता तर कुठं आलो नाही बबड्या, तोवर तर तो मला खडा बी खाल्ला, मला खड्यात बी घातलं आणि वरनं माती बी लुटली, एवढा सोपा नाही. देव म्हणले मलाच यावं लागतंय वाटतं. देवाला बाहेरच्यांनी सांगितलं तुम्ही एवढ्या लवकर येऊ नका, कारण सुरुवातीला आमचंच बघा. कोण होते ते? पाटा वरवाटा
विटंबिला भट दिला पाठीवरी पाट, दिला पाठीवरी पाट, दिला पाठीवरी पाट,
ए रिकाम्या भट दिला पाठीवरी पाट, दिला पाठीवरी पाट, दिला पाठीवरी. काय झालंय महाराज? धोतार फिटले, पंचांग फाटले, एवढी सगळी दुर्दशा झाली. आता ते नको म्हणायला पुढचं. हा, आणि मग ते पिटलं पिटलं सगळं झालं, ते पळालं. दुसरी आली कुठं नटून थटून आली आणि म्हणून तेव्हापासून जायची गरज कोणाला पडली?